नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूया तीळ, गूळ आणि शेंगदाणे यापासून बनणारे पौष्टिक असे लाडू. तर यासाठी इथे एक मोठी वाटी शेंगदाणे, एक छोटी वाटी पांढरे तीळ, त्यानंतर एक मोठी वाटी किसलेला चिक्की गूळ आणि एक छोटा टीस्पून इलायचीची पावडर, हे सर्व लागणार आहे. तर प्रथम आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. तर हे शेंगदाणे आता व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आपण हे खाली काढून थंड करून घेऊया, कारण आपल्याला त्याची साल काढायची आणि तोपर्यंत आपण तीळ व्यवस्थित भाजून घेऊया. तर हे तीळ देखील आपल्याला इथे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे फार नाजूक असल्यामुळे ते पटकन भाजले जातात, त्यामुळे ते करपण्याची शक्यता असते, म्हणून ते नेहमी मंद आचेवरच भाजावे. आता इथे तीळ देखील खरपूस भाजून झालेले आहेत आणि आपण हे काढून घेऊया आणि यातले एक छोटी वाटी तीळ आपल्याला साईडला काढून ठेवायचे आहेत. तर आता हे साल काढलेले शेंगदाणे आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहेत. तर आता हे शेंगदाणे जाडसर असे वाटून झालेले आहेत. आता आपण यामध्ये तीळ टाकून वाटून घेऊया. आता यामध्ये किसलेला गूळ टाकून ते देखील मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे तीळ, शेंगदाणा आणि गूळ व्यवस्थित वाटण झालेलं आहे. आपण याला आता परतवून घेऊया. तर आपण पॅनमध्ये साधारण 2 चमचे तूप टाकून घेऊया आणि तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचं हे मिश्रण यामध्ये खरपूस असं मंद आचेवर परतून घेऊया. अतिशय पौष्टिक असे याचे लाडू बनतात. तर मंद आचेवर हे आपल्याला एवढ्यासाठी परतून घ्यायचं आहे जेणेकरून ते चिटकलं नाही पाहिजे. तर साधारण 4 ते 5 मिनिटे आपल्याला हे मिश्रण खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाहू शकतो की गूळ इथे पागळायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण यामध्ये इलायची पावडर पण टाकून घेऊया. आणि मगाशी जे आपण सांगितलं होतं की थोडे तीळ आपल्याला भाजलेले साईडला ठेवायचे आहेत, ते आता आपल्याला याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत.
आणि ही रेसिपी आपल्याला नॉनस्टिक पॅनमध्येच करायची आहे, म्हणजे ते मिश्रण चिटकत नाही. तर आता यामधले गुळाचं जे पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि आपण ते आता काढून घेऊया. तर आता हे मिश्रण आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडू बनवताना ते हाताला भाजलं नाही पाहिजे. तर आपण पाहू शकता इथे हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालं आहे. आता आपण याचे लाडू बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी हाताला आपल्याला इथे थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं, जेणेकरून लाडू हाताला चिकटले नाही पाहिजे. या प्रकारे यातून आपण एक छोटासा भाग काढून घेऊया आणि ह्याचा गोल आकार बनवूया. दोन्ही हातांच्या मदतीने आपल्याला याला असं व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे गोल लाडू आपण बनवून घेतलेला इथे आणि आपल्याला या मिश्रणाचे सर्व लाडू बनवून व्यवस्थित घ्यायचे आहेत. तर अशा तऱ्हेने आपले सर्व लाडू बनवून झालेले आहेत. आपणही घरी अवश्य बनवून पहा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.